का खरं नाही? म्हणले ते रात्री काय करतात? बाई करतात, दिवसा कुत्री घेऊन सोबत हिंडतात. बाई मनाच्या मनामध्ये डचकली, घाबरली, भस्म घेऊन उखरड्यावरती गेली. दरोनी भस्माची मुठी फेकली उखरड्यावरी. पुढे नारायण करी. मंडपवाल्या दादा सांगू तुला, हरी नारायण तो साक्षात गोरखजती प्रगट होणार म्हणून बसला उखरड्या प्रती. भस्म चिमुटी पडता ब्रह्मदेवाचे तेज खवळले, पडलेले जे वीर्य खवळलं आणि त्या ठिकाणी संजीवनी रूप प्रगट झालं. बरेच दिवस गेले, बारा वर्षाचं बाळ त्या उखरड्यामध्ये गेलं राहिलं. आणि आज मच्छिंद्रनाथाला आठवण झाली. अहो म्हणले, मी त्या सरस्वती देवीला चंद्रगिरी गावामध्ये भस्म चिमुटी देऊन आलेलो आहे आणि आज मला आठवलं. म्हणले दादा, ते माझं बाळ कसं असेल त्या भस्माचं ते बघायचं. म्हणून चंद्रगिरी गावाकडे प्रस्थान झालं. अलख निरंजन आदेश. फिरत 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 पुन्हा त्या महली आले. बाईला बघितलं, अलख निरंजन, तोच दरवाजा, तोच दार, तोच घर. बारा वर्षानं हे महाराज पुन्हा गावात आलं, चंद्रगिरी नगरीमध्ये. गौड बंगाल देशी ग्रामी चंद्रगिरी नगरी, ये मोनी माझा हरी प्रगट पै झाला. अलख पुकारला बाईला, अलख निरंजन, ते बाळ कुठे आहे माझं? म्हणले महाराज मी अजून संतान आहे. तुला दोन संतान आहे काय काळजी? म्हणाल महाराज हिला तर दोन संतान. आणि मग भगवान मच्छिंद्रनाथाला बोलता बोलता बाई सगळं थर कापून सांगून गेली, दादा हे बाबा माझ्याकडून चूक झाली, माझ्याकडून चूक झाली, मी भस्म उकड्यात टाकला, मला क्षमा करा, माझा अपराध तुम्ही झोळीमध्ये घ्यावं. महाराजाला वाटलं हिला जर आता श्राप दिला, जाळून भस्म केली असती, पण हिना तो भस्म कुठं टाकलेला आहे माहित नाही.
आणि मग म्हणले चला म्हणले महाराज. आणि मग ती फिरू लागली. उखडा काय जवळ नाही ना, गावाच्या बाहेर. आणि बरेच दोन चार जण पाठीमाग गेले. आणि आज चमत्कार पाहायचा बाळ कुठे म्हणून त्या माऊली बरोबर चार पाच जण आपले फिरू लागले. आणि मग फिरत फिरत आपल्या अमंगळ गल्ली कुचळ स्थान तो प्रगट झाला. गोबर भस्म तो मोठा ढीग आपल्या हाताने दाखवला. महाराज या या या, ह्यो बघा हा मोठा ढीग, या ढिगाखाली मी भस्म फेकला. आणि मग महाराज उभे राहिले, अलेख निरंजन पुकारलं. आणि मग आदेशातून आवाज आला, आदेश महाराज मी या उखड्यामध्ये गोवलेलो आहे, मला याच्यातून बाहेर काढा, मला याच्यातून बाहेर काढा महाराज. अलेख निरंजन. महाराजांनी भस्म घेतला आणि त्या उखड्यावर फेकला. अलख निरंजन, अलख निरंजन. जोरात टाळी वाजा. धन्यवाद बाबा गोरखनाथ. हा धर्मध्वज कार्य करण्यासाठी बाबा गोरखनाथाचा अवतार झाला. आणि मग बाईच्या डोळ्याला अश्रूच्या धारा लागल्या. माझ्याकडून काय वाईट झालं, एवढं मोठं तेज पुंज बाळ माझ्या उदरी जन्माला आलं असत. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, आता मी काय म्हणू. फुंदू फुंदू रडते बाई, कोणाला सांगू. वांजुटी होती वांजुटी राहिली, बाळ गेला हातो निष्ठुनी. काय अशी ख्याती कर्म फुटले, कपाळ माझे निघले करंटे कैसे. काय देवाची करणे विपरीत झाली, नशिबी माझ्या पदरी आली.